तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि माझी झाली सकाळची सुरुवात, तर झाडझूड वगैरे झालेली माझी. आणि आता करत होते मी देवपूजा. तर देवपूजा पण झालेली आहे. तर म्हटलं चला आता तुळशीला पाणी घालून घेऊ. आणि तो आप आपला रोजचा नियमच असतो, देवदर्शनापासून काही गोष्टीला सुरुवात केली तर आपला दिवस पण चांगला जातो आणि आपले काम पण पटपट होते. आणि तसं तर मी आता लवकरच उठते रोजच, कारण की थोडासा ना पोटामध्ये त्रास होत होता, त्याच्यामुळे डॉक्टरांनी थोडासा व्यायाम सांगितला आहे मला. तब्येत काय माझी एवढी नाही आहे, पण मग थोडंसं सांगितलं आहे त्रास, त्यामुळं मला रोज सकाळी व्यायाम करायचा आहे. त्याच्यामुळे मी रोज आता लवकर उठून ना व्यायाम करते आणि त्याच्यानंतर आंघोळ, मग देवपूजा आणि त्याच्यानंतर बाकीची घरातल्या कामाची रुटीन. तर लवकर उठलं का अजून प्रसन्न वातावरण वाटतं आणि छान वाटतं. तर इथं अवधूतचा डब्बा पण रेडी झालेला आहे आणि त्याचं पण आवरतं आहे. तर आता त्याला शाळेत नेऊन घालायचं आहे थोड्या वेळाने. तर ह्या मस्त त्या हिरव्या मिरच्या आहे, पण त्या जाडमधल्या मिरच्या, आणि मला त्या मीठ आणि तेल टाकून खूप आवडत्या तोंडी लावायला. आणि शेंगदाण्याची भाजी करायची आहे, कारण आजी बाबा गेले आहे महिन्याला जानोरीला. तर आता आम्ही फक्त दोघं जण घरी आहे, त्यामुळं मस्त धुमाळं म्हणजे शेंगदाण्याची भाजी आणि मिरच्या. आणि तर आता अवधूत चाललाय शाळेत. अवधूतचा आज शाळेचा पहिला दिवस आहे. अवधूत तू गेलाय चौथीला आता. आणि बघा आता तो चाललाय मस्त शाळेत. आणि भक्ती पण मस्त आंघोळ पांघोळ करून रेडी झाली आहे भाऊला सोडवायला. आम्ही त्याच्या बसपर्यंत चाललोय, नाही तर तो जातो बरोबर, पण म्हटलं चला आज पहिला दिवस आहे तर त्याला. हो भक्तीला बोलायचं तुमच्याशी बोल. तुला पण शाळेत जायचं आहे का भाऊच्या?
नाही, मला माझ्या शाळेत जायचं.
बरं बरं, मग भक्तीला तिच्या शाळेत जायचं आहे. भक्ती अजून छोटी ना, तीन वर्षाची नाही झालेली. जेव्हा झाली का तेव्हा मग टाकून देऊ. आता भक्ती पावणे तीन वर्षाची झाली आहे, अजून चार महिन्यांनी ती तीन वर्षाची होईल, मग भक्ती बी शाळेत जाते. हाय बाई, भाऊची बस नाही आली बाई अजून?
नाही.
कधी येईल आता?
उद्या.
हा का, इकडून पाहिले का बस होती का?
नाही, इकडून नाही यायचं कोणी.
पहिला दिवस आहे ना, मग टाइमच लागेल आज थोडासा. या पुरी पाय कुठे फुलं तो भक्ती इकडे बाहेर आहे बाई. भक्ती आहे बाई इकडे. ई ई
हो, ये फुलं तोडा ये.
जे जे बाप्पाला व्हायचे बरं का फुलं. तिथं उभे राहा, मी तुमचा फोटो काढतो दोघींचा. ए उभे राहा ना भक्ती, उभी राहा तू, भक्ती राहा उभी.
हाय भक्ती, हा इकडे फोटो काढायला
चला इकडे हळू या, निस्त्या पळा त्या वाऱ्यावानी.
ये. हातात दे, थांब घे. तू हातात दे, तुला पण देतो.
हां तिला पण दे दोन.
अरे यार, पाकळ नको.
हं, खेळा.
दाखव हसा नुसतं.
<laughs> थांबा इकडे पा, मी तुमचा फोटो काढते. हा इकडे बघा.
तर चला, अवधूत गेला आता शाळेमध्ये आणि आता मला करायची भाजी आणि भाजी करायची फक्त म्हणजे पातळ भाजी शेंगदाण्याची. तर चला आता त्याच्यासाठी मी मस्त कढीपत्ता घ्यायला आले. शेंगदाण्याची भाजी म्हणजे झिरकं करायचं आहे मला. तर मस्त इथं ताजा ताजा कढीपत्ता आहे आणि ते कढीपत्ता टाकून छान लागतं. पावसामुळं झाडं एकदम भारी झाले बघा, निंबाचे कढीपत्त्याचे एकदम भारी झाडं झालेले. नाही तर हे झाडं खूप छोटे होते, पण जेव्हा पाऊस पडला ना एकदम मस्त ते मोठे मोठे झालेले. तर झालाय माझा इथं स्वयंपाक रेडी आणि आता चला बाकीचे काम. स्वयंपाक वगैरे झालाय, आता धुणं धुवून घेते थोडेसे कपडे आणि भांडे घासायचे. तर आज घरी कोणी नाही आहे, मला पण तिकडच्या मळ्यात जायचं आहे. अवधूत गेला आज शाळेमध्ये आणि घर एकदम सुनं सुनं वाटून जातं, कारण पोरगं खूप दिवसापासून म्हणजे दोन अडीच महिन्यापासून सुट्ट्या होत्या त्याला, त्याच्या शाळेला जास्त सुट्ट्या होत्या आणि अचानक आज तो शाळेत गेला आणि भक्ती पण एकटी पडली, त्यामुळे ती तिकडच्या लहान पोरींमध्ये खेळू राहिली आमच्या माझ्या जावाच्या पोरींमध्ये. आणि त्याच्यानंतर आता आजी बाबा पण गेले जानोरीला आणि मिस्टर गेले तिकडच्या मळ्यात गुलाबाकडे काही खाणं ख सोडण्यासाठी आणि काही बांबू ठोकायचं पण काम चालू आहे आणि मला पण जायचं आहे. तर चला आता माझं पटपट मी काम आवरून घेते, म्हणजे आज दिवसभर फक्त रुटीन आपली वावरामधली. तर धुणं धुवून झालं आहे माझं आणि आता बारीकले कपडे बाहेर टाकले, पण पावसाचं वातावरण असल्यामुळं मोठे मध्ये टाकले. सासूबाईचं लुगडं आणि माझी साडी मध्ये वाळती, म्हणजे पडत नाही वा हवा बी लागत नाही इथं, त्यामुळं पॉली हाऊसमध्ये धुणं व्यवस्थित वाहतं. आणि भक्तीचं चालू आहे आता इथं खेळायचं काम. आता आम्हाला करायचे जेवण आणि मग त्याच्यानंतर भांडे घासायचे.
तर जेवण वगैरे झाले होते आमचे. नेटकीच तिथं एक बाई आली आमच्या इथं आणि ती आली वणीच्या गाड्यावरून. तर तिला लागली होती भूक. म्हटलं आई आधी तू ना जेवण कर, तुला मी गरम गरम जेवायला देते. मग मी जेवले, तिला जेवायला दिलं. ती मस्त खुलली जेवण केल्यावर, तिला भूक लागली होती. त्याच्यानंतर मग तिला थोडीशी साखर दिली, तेल दिलं, हळदी कुंकू लावलं आणि त्याच्यानंतर मग ती गेली. तर ती आई जेवण करून निघून गेली. आणि आता मी घर वगैरे झाडून पुसून स्वच्छ आवरून घेतलं, भांडे वगैरे लावून दिले. म्हणजे वावरातून आलं का कंटाळा येत नाही आणि पसारा असला का कंटाळा येऊन जातो. तर आता घरातलं सगळं आवरलं आहे. मी आले आता पॉली हाऊसमध्ये, इथं घराजवळच्या पॉली हाऊसमध्ये आले. आणि कशासाठी आले की आता आम्ही ह्या वावराला राऊंडअप मारलं आहे आणि तुम्ही बघू शकता झाडं पण व्यवस्थित सेट झालेले, थोडेसे पातळ झालेले, पण मग काय व्यवस्थित झालेले. त्याला विरळणी वगैरे केली ना तर आता त्याला उंची वगैरे आलेली आहे. थोड्या दिवसांनी मग हा प्लॉट चालू होईल, टाईम आहे अजून. पण मग आम्हाला जे आता बुडातलं एखादं अर्धं झाड आहे ना, म्हणजे गवताचं टाकू, ते काढायला आले मी. तर मिस्टर गेले तिकडच्या माहीत पावडर मारायला आणि मी आता जे असे जागजागी गवत आहे तर लाईन शिरगल्ल्या घेते आणि ते गवत काढून घेते, कारण मध्ये मारलं आहे राऊंडअप आणि झाडाच्या बुडाला राऊंडअप मारता येत नाही, त्यामुळं असं एक अर्ध गवत आहे त्याला, त्याने आळी पण होती. त्यामुळं आता मी सर्वीकडे गरका मारून घेते आणि पटपट सगळीकडचं गवत मी काढून घेते. तर एवढं काही दाट गवत नव्हतं, थोडं एक एक बुंद होतं. तर एवढंच म्हटलं चला सगळ्या वावरामध्ये पटपट चक्कर मारून घेऊ. आणि एका ठिकाणी मोबाईल ठेवला होता, पण आता आमची गायत्री आली होती, ती बोलली आंटी मी तुझी व्हिडिओ काढते, तू कर काम. माझं काम चालूच होतं. तर आता गवत काढून थोड्या वेळ मला बाहेर जायचं आहे, कारण गायत्री म्हणली आंटी गरम होतं आहे, आपण थोड्या वेळ बाहेर जाऊ. मग आता निम्मं खांड माझं झालेलं आहे, म्हणजे दोन कॉक झालेले आहे. तर म्हटलं चला थोड्या वेळ ग पाणी पण पिऊन येऊ आणि बाहेर पण जाऊ, म्हणजे थंड वाटतं आणि मग परत थोड्या वेळाने कामाला सुरुवात करायची. तर बघा तुम्ही जे हे बघू राहिले हे गवत आहे लोहाळी आणि त्याला राऊंडअप मारलं होतं आम्ही मिस्टरांनी त्या मागच्या वेळेस, तर ते एवढं खास मला सुकलेलं वाटत नव्हतं. तर म्हटलं चला आता ते पण उपटून घेऊ. आणि बुडातलं गवत पण आता थोडं राहिलं झाल्यासारखंच आहे. तर बुडामध्ये एवढं दाट गवत काय नव्हतं आणि जे राऊंडअपने सुकून गेलेले ते पण बोंदे मी काढून घेते, कारण त्यांनी पण पूर्ण बेडवर तुम्ही बघू शकता खूपच दाटी दिसू राहिली आणि थोडंसं दुर्लक्षच झालं ह्या हा लोहळीकडं, त्याच्यामुळे ती जास्त वाढून गेली. तर मी आता ते एक एक बोंद काढून घेते, कारण ते मुळासकट काढायला लागतं. त्याचं मूळ जर खाली राहिलं ना मग परत खूप दाट लोहळी होती. खरं तर ते उपटतीच नाही, त्याला फक्त राऊंडअपच मारत्या, पण इथं खूपच गर्दी होती, दाटी होती, त्याच्यामुळं मी ही लोहळी सगळी काढून घेऊ राहिले. आणि आता वाजले दुपारचे तीन. तर आता मी सकाळी आले होते तरी मला वावरात यायला अकरा वाजले होते आज, आणि घरातलं आवरून अकरा वाजेपर्यंत आवरलं, मग वावरात आले आणि त्याच्यानंतर आता वाजले तीन. तर आता मी जाते थोड्या वेळ घरी, आणि कारण की परत अवधूत पण शाळेतून येईल आणि आता भक्ती पण आली असेल घरी.
ती पण आजीबाबासोबत गेली होती. तर म्हटलं चला आता तिला पण मग झोपायचं असेल, कारण ती लवकर झोपती रोज एक वाजता दीड वाजता. पण आता ती तिकडे जाणवलीला गेली होती, त्याच्यामुळे ती थोडीशी उशिरा झोपल. मग तिला झोपून वगैरे देते. मग बघू काय कामाचं नियोजन आहे काय नाही, कारण अवधूत पण शाळेतून येईल, त्यांनी शाळेतून आलं त्याचे कपडे बदलायचे, जेवण करायचं. आता शाळा चालू झाली, मग थोडंसं मुलांकडे पण लक्ष. तर बघा किती लोहाळीचा गंज निघाला आणि काढल्यामुळं कसं मोकळं मोकळं मस्त वाटतं सरीमध्ये. तर चला आता काही बाकी राहिलेली ती नंतर काढेल मी. आता अवधूत आलाय वाटतं घरी, मी आता चालले घरी. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला इथेच व्हिडिओचे एंड करते, परत भेटेल मी तुम्हाला नंतर उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.